हांडे साहेब, सत्यशीलदादा शेरकर यांच्या विघ्नहरच्या अध्यक्षपदी फेरनिवड झालेली आहे. तुम्ही सु- सुरुवातीपासून सोबत होता, आताही सोबत आहे. काय सदिच्छा, शुभेच्छा?
नाही, आम्ही दादांच्या बरोबर आहोत. आम्ही पॅनल जरी तयार केलं होतं, परंतु आम्ही ते माघारी घेतलं. ते शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय डोळ्यासमोर ठेवून ते माघारी घेतले. माघारी घेत असताना कुठल्या प्रकारची आट व शर्त ही दादांपुढं ठेवलेली नाही आहे. आम्ही विना आट आमचं पॅनल माघारी घेतलेलं आहे. फक्त आट एकच आहे की शेतकऱ्याच्या प्रती निर्णय चांगल्या पद्धतीचे व्हावे, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळावा, शेतकऱ्यांना कुठल्याही काट्यावरून वजन करून आणण्याची मुभा मिळावी, जी ऊसतोड चाललेली आहे हिला गती यावी, हीच अपेक्षा आहे. आणि भविष्यकाळामध्ये जो पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे त्या पाण्याच्या प्रश्नाबाबत आपण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय का यांनी म्हणजे तळमळीने काम करावं. त्याचं कारण शेतकरी जो ऊस पिकवतो तो पाण्याशिवाय येत नाही आणि जर पाणी कमी पडलं तर भविष्यात आपल्याला ऊस कमी पडेल कारखान्याला. म्हणून पाण्याच्या बाबतीमध्ये बरोबरीने काम करावं त्यांनी आमच्या, हीच अपेक्षा आहे.
उच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे की एफ आर पी शेतकऱ्यांना एक रकमी द्यावी, तुमची काय मागणी असेल?
आमची एफ आर पीच्या रकमेमध्ये सुद्धा काल जो निर्णय दिला उच्च न्यायालयाने एफ आर पी एक रकमी द्यावी, तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही दादांना तेच सांगतोय की जो उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याचं आपण काटेकोरपणाने पालन करावं. आणि शेतकऱ्यांना आता मार्च एंडिंग आहे, शेतकऱ्यांना अधिकचा भाव म्हणजे जो गॅप पडलेला आहे आपल्या दोन तीन कारखान्यांमध्ये तेवढा भरून काढावा, जेणेकरून शेतकऱ्यांना तेवढा थोडासा दिलासा मिळेल. कारण कोरोनाच्या काळापासून आज तागायत शेतकऱ्याला कुठल्याही मालामध्ये एक रुपयासुद्धा अधिकचा मिळालेला नाही, उत्पादन खर्च एवढा निघालेला नाही.
आता धरणं कोरडी पडलेली आहे. तालुक्याचे आमदार म्हणतात मी पाणी कमी पडू देणार नाही.
अ, नक्कीच मला असं वाटतं का उन्हाळ्याची तीव्रता खूप मोठी आहे आणि आता जर उद्याच्या काळात धरणाचा जर साठा जर बघितला तर कागदावरती तर धरणाचा साठा हा कमी दिसतोय आणि ज्या ज्या वेळेला खरं तर पाण्याच्या संदर्भात काही तालुक्यामध्ये अडचणी तयार झाल्या त्या त्यावेळेला विघ्नहर कारखाना आणि शेतकरी म्हणून आम्ही सगळे मंडळी सातत्याने पुढे आलेलो आहोत. उद्याच्या काळामध्ये सुद्धा लोकप्रतिनिधींनी चं तर लक्ष त्याच्यावरती आहेच, नाही म्हणता येणार नाही, परंतु ऊसा ऊसाच्या क्षेत्रासाठी किंवा बागायती क्षेत्रासाठी, फुलांसाठी आपल्या शेतकऱ्याला पाणी कमी पडणार नाही ही अपेक्षा आपली आहे. जर पाण्याचा जर तुटवडा झाला किंवा आपल्या जुन्नर तालुक्यातलं पाणी बाकीच्या तालुक्यामध्ये जर जर जायला लागलं तर तीव्र पद्धतीने शेतकरी संघटना असेल, शेतकरी असेल किंवा विघ्नहर परिवार असेल, आम्ही रोडवर यायची आमची सुद्धा तयारी आहे.